नमस्कार सर्वांना, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. काल मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, त्याचं कारण की आम्ही परवा दिवशी हॉस्पिटलला होतो पूर्ण दिवस. सकाळी 11ला हॉस्पिटलला आलो, त्याच्यानंतर संध्याकाळी 4 वाजता आम्ही घरी गेलो. तर घरी गेल्यानंतर म्हणजे इच्छाच झाली नाही व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायची आणि हॉस्पिटलमध्ये पण व्हिडिओ वगैरे शूट करायची म्हणजे इच्छा नव्हती. त्याच्यामुळे थोडंसं मी फक्त ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो त्यावेळेस 1-2 क्लिप घेतल्या होत्या, त्याच मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करत आहे. तर इकडे विहानची आणि यशस्वीची मस्ती चाललेली. तर आम्ही सकाळी 11ला हॉस्पिटलला आलो आणि हॉस्पिटलला आल्यानंतर आम्हाला समजलं की डॉक्टर व्हिजिटला संध्याकाळी येतात. आधी आम्हाला असं वाटलेलं की इथे जे डॉक्टर आहेत तेच ट्रीटमेंट करतात, पण नंतर इथे आल्यानंतर समजलं की ट्रीटमेंट जी आहे ती करण्यासाठी बाहेरून डॉक्टर येतात आणि ते डॉक्टर संध्याकाळी येणार आहेत. त्याच्यामुळे मग आम्हाला थोडंसं म्हणजे टेन्शन आलं. टेन्शन याच्यासाठी की आमच्याकडे छोटंसं बाळ आहे आणि ऑलरेडी आम्ही घरापासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती बाळाला आणि विहानला घेऊन हॉस्पिटलला आलेलो आणि परत मग एवढं रिटर्न जायचं आणि परत 2 तासांनी 3 तासांनी परत यायचं, त्याचं थोडंसं टेन्शन आलेलं. पण तरी आता पर्याय नव्हता म्हणून आम्ही जाण्यासाठी निघालो. तर आम्ही खाली उतरतोय कुठं नाही तोपर्यंत लगेचच वरतून मॅडमने आवाज दिला की डॉक्टर येत आहेत म्हणून. मग आम्हाला पण बरं वाटलं, कारण की यशस्वी लहान आहे आणि तिला घेऊन परत आम्हाला राऊंड मारायला लागणार नाही. मग आम्ही परत वरती आलो आणि वरती आल्यानंतर या ठिकाणी मी बाहेरच बसलेली आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ वगैरे काही शूट केला नाही. विहान एकटा पण त्याच्या बाबांसोबत आला असता हॉस्पिटलला, पण प्रत्येक आईला वाटतं आपलं मूल जर आजारी असेल तर आपण त्याच्यासोबत असावं, म्हणून मग मला पण घरी करमलं नसतं, काळजी वाटली असती, म्हणून मग मी पण विहानच्यासोबत हॉस्पिटलला आले. आणि आपण हॉस्पिटलला ज्यावेळेस लहान मुलांसोबत असतो त्यावेळेस आपण त्यांच्यासोबत जे आपुलकीने प्रेमाने बोलतो, त्याच्यामुळे त्यांना पण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टरांची वगैरे जी भीती वाटती वाटत नाही. त्या कारणामुळे खरं तर मी लहान बाळाला घेऊन त्याच्यासोबत हॉस्पिटलला आले आणि त्याच्यामुळे मग त्याला पण बरं वाटलं, आई माझ्यासोबत होती म्हणून. आणि मी जर आले नसते त्याच्यासोबत तर त्याने सारखं सारखं बाबांना प्रश्न विचारले असते, आई कुठे आहे, आई का नाही आली. कारण प्रत्येक वेळेस हॉस्पिटलला जाताना म्हणजे कधी तो आजारी पडला, सर्दी झाली, खोकला झाला, ताप आला तर मी नेहमी त्याच्यासोबत असते. आणि मग म्हणून मी खरं तर आज पण त्याच्यासोबत गेले. आणि दोन दोन मुलं असतात त्यावेळेस मग अशीच धावपळ होते. एक मूल जरी आजारी पडलं तर त्याच्यासोबत दुसऱ्या मुलाची पण धावपळ होते.
पण आता त्याला पर्याय नसतो आणि त्याच्यातून पण त्या धावपळीतून पण मुलं मग काहीतरी शिकतच असतात. मला पर्सनली असं वाटतं, आता प्रत्येकाचं मत वेगळं असेल, पण मला असं वाटतं की आपल्या मुलांना ना प्रत्येक गोष्टीची सवय पाहिजे. तुम्ही जर माझे व्लॉग रोज बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की 2-3 दिवसापूर्वी मी विहानला आणि यशस्वीला बसने घेऊन आले होते. त्यांना जर मी बसने आणलं नसतं, नेहमीच जर कॅबची सवय लावली असती किंवा नेहमीच फोर व्हीलरमध्ये फिरवलं असतं आणि नंतर कधीतरी त्यांना अचानक बसमध्ये बसायची वेळ आली असती तर त्यांनी चिडचिड केली असती, त्या वातावरणाशी त्यांनी मिळवून घेतलं नसतं, जुळवून घेतलं नसतं, असं मला वाटतं. त्याच्यामुळं मी प्रत्येक वेळेस त्यांना फोर व्हीलरमधूनच नाही फिरवत, म्हणजे कॅबनीच नाही फिरवत किंवा आरामदायी गोष्टींची सवय नाही लावत. लावताना मी प्रयत्न करते त्यांना सगळ्या गोष्टींची सवय लावायची, पण शेवटी त्यांच्या बिहेवियरवर पण डिपेंड आहे पुढे जाऊन ते कसे वागतील काय ते. पण शेवटी आपण त्यांना शिकवताना सगळ्या गोष्टी शिकवायच्या. आमच्या लहानपणी काय प्रत्येकाच्या घरामध्ये फोर व्हीलर नव्हत्या, ठराविक काही जणांकडे असतील फोर व्हीलर, पण शक्यतो एवढ्या फोर व्हीलर त्यावेळेस नव्हत्या. त्याच्या तुलनेमध्ये आत्ता जर बघितलं तर जवळजवळ काही लोकं सोडले तर प्रत्येकाच्या घरी फोर व्हीलर आहे. त्याच्यामुळं मुलांना पण एवढी म्हणजे गाडीची फोर व्हीलरची वगैरे सवय लागलेली आहे. कुठेही जायचं म्हटलं तरी फोर व्हीलरने प्रवास करायचा. त्याच्यामुळं त्यांना हे बाकीचं जे काही गोष्टी आहेत, बसने प्रवास म्हणा किंवा टू व्हीलरवरचा प्रवास म्हणा किंवा पायी चालणं, ह्या गोष्टी माहीतच नाही. प्रत्येकालाच नाही म्हणत मी, पण असे बरेचसे जण आहेत की त्यांना असं लहान मुलांना ना ह्या बाकीच्या गोष्टींची सवयच नाही आहे. मला पर्सनली असं वाटतं लहान मुलांना प्रत्येक गोष्टीची सवय व्हावी, फक्त आरामदायी गोष्टींची सवय नसावी. म्हणून मी खरं तर विहानला वगैरे असं बसनी वगैरे पायी वगैरे घेऊन येत असते. आता सर्वांचंच नाही म्हणत, पण भरपूर जण असे आहेत की ते इतरांचा विचार करतात की आपण बसने प्रवास केला किंवा आपण पायी चालत आलो तर लोकं काय म्हणतील. जर आपण लोकांचा विचार केला तर आपण कधीच पुढे जाऊ शकत नाही. आपल्या मनाला माहीत आहे ना, आपल्या मनामध्ये चांगले विचार आहेत, आपण जे करतोय आपण ते चांगल्यासाठी करतोय, तर त्यावेळी खरं तर लोकांचा विचार करायलाच नाही पाहिजे. आणि मी तर अजिबात करत नाही. ज्यावेळेस मी विहानला यशस्वीला बसनी घेऊन येते, बसनी घेऊन फिरते, त्यांना खरं तर मी तो एक एक अनुभव देण्यासाठी घेऊन येत असते. पण आपण समोरच्याच्या मनामध्ये काय आहे ते सांगू शकत नाही. समोरच्याला हेच वाटणार की हे कॅबनी गेले नाही किंवा कॅबनी जायचं तर काय बसने आले. पण आपल्या मनाला माहीत आहे आपण आपल्या मुलांना प्रत्येक गोष्टीची सवय लावण्यासाठी त्यांना बसने घेऊन येत आहोत किंवा एखाद्या ठिकाणाहून एखाद्या ठिकाणापर्यंत ज्यावेळेस आपण चालत जातो तिथे रिक्षा पण जात असते, पण प्रत्येक वेळी रिक्षाची किंवा गाडीची मुलांना सवय नसावी, त्यांना चालण्याची पण सवय असावी. याच्यासाठी आपण मुलांना चालत घेऊन येत आहोत. हे आपल्या मनाला माहीत असतं, समोरच्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे लोकं काय म्हणतील याचा विचार मी कधीच करत नाही, कारण आपल्या मनाला माहीत आहे की आपले जे विचार आहेत ते चांगले आहेत, आपण कुठल्या दृष्टीने कुठली कामं करतोय. त्याच्यामुळे इतरांचा विचार कधीच करायचा नाही. मी तर करत नाही चांगल्या कामं करताना. ज्यावेळेस आपण वाईट कामं करतो त्यावेळेस इतरांना घाबरावं, पण ज्यावेळेस आपण चांगली कामं करतो त्यावेळेस इतरांना घाबरण्याची काहीच गरज नाही किंवा लोकं काय म्हणतील याचा विचार करण्याची देखील काहीच गरज नाही, असं मला वाटतं. आत्ता वाजलेत रात्रीचे 10:45 आणि घरातलं सगळं आवरून मी आलेली आहे यशस्वीला खाली घेऊन. आमच्या इकडे रात्री 11पर्यंत गार्डन चालू असतं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला 10-15 मिनटं मग तिला घेऊन जावं गार्डनला, कारण दिवसभर दोघांचं करताना किंवा बाकीची कामं करत असताना अजिबात वेळ मिळत नाही खाली यायला. कधीतरी खाली येते त्यावेळेस पण म्हणजे असं अचानकच खाली येते, असं काही ठरवून खाली येणं होत नाही. आणि भरपूर दिवस काही तिला खाली आणलंच नव्हतं, मग म्हटलं चला आता घेऊन जाऊया. तसं रेग्युलर एक राऊंड असतो खाली, पण आता सध्या तिला सर्दी ताप वगैरे होता, त्याच्यामुळं तिला भरपूर दिवस खाली आणलं नव्हतं. मग आता मग खाली आलेलो तर खूप दिवसांनी आणल्यानंतर ती खूप खुश झालेली. आणि विहान पण आलेला आहे आमच्यासोबत, तो सायकल खेळतोय. दादाला आवाज दे, दादा दे आवाज दे दादाला, दादा दे ना, दादा दादा आवाज दे, दादा ए दादा दादा. आम्ही सकाळी हॉस्पिटलला गेलतो 11 वाजता. 11 वाजता हॉस्पिटलला गेलो तर डायरेक्ट संध्याकाळी 4 वाजता हॉस्पिटलमधून आलो. आणि वेनच्या दाताचं रूट कॅनल करायचं आहे, त्याची ट्रीटमेंट चालू आहे. त्याच्यामुळे त्याला आज भूल दिली, त्याचे दात क्लीन केले. आता परत बोलवले 2-3 दिवसानंतर. सूज जर उतरली तर, नाही तर परत 8 दिवस जातील, आहे की नाही बाबू? हां. आणि दादाचं पकड पकड साखळी पकड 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 पकड, इथं पकड इथं पकड इथं पकड, पडशील लागन, इथं पकड यशस्वी. तर दादाला दुखतंय का दात? दुखतंय? तोंड बघ कसं सुजले.
नाही दुखत का दादा? सावकाश खेळ बर का, पडू वगैरे नको. दाताला हा, दाताला धक्का नको लागून देऊ.
चालू जरा.
हळू चालव, पडला तर दाताला धक्का लागल. पकड यशस्वी, पकड. तिथं नाही. यशस्वी, येशू, दादाला आवाज दे. दादा, दादा, आवाज दे. दादा, उतरायचंय का खाली? चल. ए दादा, सावकाश खेळ बर का, पडला तर दाताला परत धक्का लागल.
जातो आता.
हा, सावकाश चालव सायकल. फास्ट चालू नको आणि जास्त बोलू नको, दात दुखन. दादाला म्हणा जास्त बोलू नको, दात दुखल तुझा. हा, तू पडशील. पाठीमागं टेकून बस, पाठीमागं टेकून बस, टेकून बस पाठीमागं. पकड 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 पकड, इथं पकड आधी. हात सोडू नको, पॅक पकड, पकडून ठेव, पडशील. यशस्वी, पकड पॅक, पडशील तू. पॅक पकड, पॅक पकड, पकड पकड पकड. यशस्वी कुठे झोपली? झोपा.